थंड थंड बदाम मिल्कशेक अतिशय चवीला छान लागतं. बदाम मिल्कशेक हे झटपट बनतं आणि काही मोजक्याच सामानापासून बनतं. फ्रीजमध्ये आठवडाभर छान टिकतं. असं हे हेल्दी बदाम मिल्कशेक कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि त्यासाठी मी छोटे छोटे टिप्स दिलेले आहेत, त्यासाठी स्किप करू नका व्हिडिओ. तर इथे मी फुल फॅट दूध 2 लिटर घेतलेलं आहे. या दुधाला आपण हाय फ्लेमवरती उकळी आणू. उकळी आणायच्या वेळी लक्षपूर्वक तिथेच थांबायचं, नाहीतर दूध उतू जाईल. आणि त्यासोबत थोडं पाणी जवळच ठेवायचं, म्हणजे उकळी येताच आपण थोडं पाणी त्यात शिंपडायचं, म्हणजे दुधाचा टेम्परेचर नॉर्मल होऊन दूध उतू जाणार नाही. आणि जर तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही नॉर्मल किंवा स्लो फ्लेमवरती दूध तापवू शकता. आणि दुधाला उकळी आलेली आहे, तर आता आपण एका छोट्या डब्यामध्ये थोडे मोठे 5 ते 6 चम्मच दूध काढणार आहोत, कारण ते आपल्याला पुन्हा लागणार आहे. आणि आता हे दूध आपण असंच आटू द्यायचं आहे, दूध हलवत हलवत आटवायचं आहे. तर आता आपण हे दूध असं स्लो फ्लेमवरती आटवण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि आता आपण पुढची तयारी करू. आणि मी 2 तास अगोदर 10 ते 15 बदाम भिजत ठेवले होते, कारण बदाम मिल्कशेक म्हटलं तर आपल्याला बदामाची पेस्ट लागेल. तर आपण या बदामांच्या व्यवस्थित साली काढू आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून त्याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. आता हे बदाम आपले साली काढून झालेले आहेत, तर याची आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आपण जे 5-6 चम्मच दूध काढून घेतलं होतं ते थंड झाले, तर त्या दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर 2 चम्मच घालणार आहोत आणि व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे, गुठल्या होऊ द्यायच्या नाहीत. कस्टर्ड पावडर बदाम मिल्कशेकमध्ये घातल्यामुळे मिल्कशेकला दाटपणा येतो आणि कलरही सुंदर दिसतो. इकडे दूध पण बऱ्यापैकी आटलेलं आहे, अगदी 2 लिटर दुधाचं 1च लिटर दूध झालं. दूध मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याची साय घोटली जाईल आणि दुधाला दाटसरपणा येईल. आणि आता आपण त्याच्यामध्ये 2 वेलच्यांची तोंडे सोलून घालणार आहोत. संपूर्ण वेलची सोलायची नाही, नाहीतर दाताखाली आलेले दाणे चांगले लागणार नाहीत. मी वेलची पावडर घातलेली नाही. आणि नंतर आपण अर्धी वाटी साखर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घालू शकता, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर. आणि दूध बऱ्यापैकी आटल्यामुळे दुधाला पण एक गोडसरपणा आलेला आहे. आणि त्यानंतर आपण बदाम पेस्ट घालणार आहोत आणि दूध उकळूच द्यायचं आहे, म्हणजे बदामाचा कच्चेपणा निघून जाईल. आणि नंतर आपण कस्टर्ड पावडर जी दुधामध्ये पेस्ट केलेली आहे ती घालणार आहोत. कस्टर्ड पावडरमुळे पण दुधाला थिकनेस येईल.
आता आपल्याला जेवढा थिकनेस पाहिजे तेवढा आलेला आहे. तर आपला मिल्कशेक तयार आहे. शेवटी क्रश केलेले ड्रायफ्रूट्स घालू आणि गॅसची फ्लेम ऑफ करू आणि मिल्कशेक आपण रूम टेम्परेचरवरती येऊ देऊ आणि फ्रीजमध्ये ठेवू. फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी आपण मिल्कशेक ठेवणार आहोत. तर एका तासानंतर मिल्कशेक थंड झालाय, काचेच्या ग्लासमध्ये काढून घेऊ आणि ड्रायफ्रूट्स आणि काही केशरच्या काड्यांनी डेकोरेट करू. तर तयार आहे थंड थंड हेल्दी बदाम मिल्कशेक. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा. नमस्कार.